आज आपण जी घटना बघणार आहोत ना, त्या घटनेनं एक परिवार उद्ध्वस्त झाला होता, पण पीडित व्यक्ती असं वागू शकते यावरती विश्वास बसत नव्हता आणि मारणारी व्यक्ती जी आहे ती सुद्धा असं कृत्य करू शकते यावरही विश्वास बसत नाही आणि मुळामध्ये अशी घटना घडू शकते याच्यावरही विश्वास बसणं अशक्य आहे. आणि ही घटना घडल्यानंतर पंधरा दिवसांनी या प्रकरणाचा सगळा उलगडा झालेला होता. आता हे नक्की प्रकरण काय आहे ते आपल्याला बघायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे सोलापूरला. सोलापूर शहर आहे, त्या ठिकाणचं भवानीपेठ हा परिसर आहे आणि त्या भागामध्ये एक कुटुंब राहतं आहे. या ठिकाणी त्रेचाळीस वर्षीय पती जे आहे त्यांचं नाव आहे विजय सिद्धराम बट्टू किंवा बिट्टू आणि त्यांच्याबरोबर ते त्यांच्या पत्नी आहेत. पत्नीचं नाव आहे कीर्ती बट्टू आणि त्यांना एक चौदा वर्षाचा मुलगा आहे, मुलाचं नाव आहे विशाल. तर अशा पद्धतीनं पती पत्नी आहेत आणि सुखाचा संसार चाललेला आहे आणि त्यांचा मुलगा जो आहे तो जवळच्या शाळेमध्ये शिकतो आहे. अनेक वर्षापासून म्हणजे हे पती पत्नी यांचा आनंदाने सुखाने संसार चाललेला आहे. चांगलं घर आहे, पती जे आहे त्यांना काम आहे, नोकरी आहे, पत्नी जी आहे ती गृहिणी आहे, मुलगा शाळेमध्ये जातो आहे, सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं, सुरू होतं. आता विशाल जो आहे तो रेग्युलर शाळेत जात होता, नववीला शिक्षण घेत होता. तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. आता या दिवशी नेहमीप्रमाणे हा सकाळी उठला, त्यानंतर त्यानं त्याचं आवरलं आणि तो शाळेमध्ये निघून गेला. वडील जे आहेत ते कामावरती निघून गेले. आई जी आहे ती घरकाम करत होती, घरातली काम आवरावरी ती करत होती. आता दुपार झाली, मुलगा शाळेतून घरी आला, जेवला आणि त्याच्यानंतर मग मुलगा जो आहे तो बाहेर खेळायला निघून गेला. त्यानंतर पती जे आहेत ते उशिरा घरी आले. आता काही वेळ नवरा बायकोंनी विशालची वाट बघितली, कारण आता अंधार पडायला लागला होता, तरीसुद्धा मुलगा काही घरी आलेला नव्हता आणि आईवडील आता काळजी करायला लागले होते. त्यांनी मुलाचा बाहेर शोध घेतला, मात्र तो काही सापडला नाही. आता घरामध्ये काळजीचं वातावरण होतं, इकडं तिकडं मित्रांकडे वगैरे जिथं जिथं तो खेळायला जाऊ शकतो त्या त्या ठिकाणी यांनी शोध घेतला, विचारपूस केली, माहिती घेतली, पण कुठेही तो सापडला नाही. आणि आता रात्र झाली तरी त्याचा काही तपास लागत नव्हता. मित्रमंडळी, नातेवाईक, शेजारी पाजारी सगळं परत परत शोधलं तरीसुद्धा काही तपास लागला नाही. आणि त्याच्यानंतर या मुलाचे आईवडील जे आहेत ते आईवडील सोलापूरमधलं जोडभावी पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी विशाल बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवलेली आहे. आणि ती नोंदवल्यानंतर आता तो अल्पवयीन मुलगा होता, त्यामुळे रात्रभर पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. रात्रभर आईवडिलांचा जीव जो आहे तो खालीवर होत होता, काळीज खालीवर होत होतं, नको नको ते विचार मनामध्ये येत होते. वडील काळजीमध्ये होते, आई काळजीमध्ये होती आणि मुलाचा रात्रभर काही तपास लागला नाही. आणि दुसऱ्या दिवशी चौदा तारखेच्या सकाळी शहरामध्ये तुळजापूर रस्त्यावरती सर्व्हिस रोड जो आहे त्या नाल्याच्या बाजूला एक मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना समजलेली आहे. त्यानंतर पोलीस तात्काळ त्या घटनास्थळी पोहोचलेत. या ठिकाणी एका लहान मुलाचा मृतदेह होता. आता दुसऱ्या बाजूला दिवसभर त्या मग विशाल जो आहे त्याचा शोध चाललेला होता, त्याच्यामध्ये पोलीस दंग होते आणि दुसरीकडे एका मुलाचा मृतदेह सापडलेला होता. आता पोलिसांनी तो जो मृतदेह आहे तो मृतदेह शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केला, म्हणजे पोलीस तिथं पोहोचलेत आणि तो तिथं पंचनामा वगैरे केलेला आहे आणि बॉडी शासकीय रुग्णालयात पाठवलेली आहे. पण प्रश्न हा होता की हा मुलगा कोण आहे आणि त्याच्याबरोबर असं का घडलेलं आहे. आता त्या मुलाची जेव्हा माहिती काढली त्यावेळेस हा दुसरा तिसरा कोणी नसून चौदा वर्षाचा विशालच आहे अशी माहिती समोर आली. म्हणजे जो ज्याचा मृत्यू झाला आहे तो विशाल होता, म्हणजे तेरा तारखेला जो संध्याकाळी बेपत्ता झाला होता त्याचाच दुसऱ्या दिवशी मृतदेह आढळलेला होता. आता ही माहिती ज्यावेळेस त्या आईवडिलांना समजली त्यावेळेस मात्र त्यांचं म्हणजे अख्खं म्हणजे पायाखालची जमीन सरकली आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. आता शासकीय पातळीवरती म्हणजे पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली. प्रश्न हा होता की नेमका मृत्यू झाला कसा आणि आता याची चौकशी सुरू झाली होती आणि या सगळ्यामध्ये त्या आईला किंवा वडिलांना प्रचंड धक्का बसलेला होता आणि ह्या म्हणजे अशा या सगळ्या प्रकरणामधून सावरणार कसं, तरी पण नातेवाईक मंडळी वगैरे या आईवडिलांना सावरण्याचा प्रयत्न करत होते. पण यांच्यावरती दुःखाचा डोंगर जो कोसळला होता त्याच्यामुळे घरातलं वातावरण प्रचंड करुणामय बनलेलं होतं. आणि दुःखद गोष्ट ही होती की चौदा वर्षाचा मुलगा आहे, त्या मुलाची कोणाबरोबर काय दुश्मनी असेल किंवा अशा पद्धतीनं आता अशी पण काही माहिती समोर आली की त्याला विष प्रयोग वगैरे झालेला आणि त्याच्यामुळे मग त्याचा मृत्यू झाला. आता एखाद्या चौदा वर्षाच्या मुलावरती अशा पद्धतीनं विषप्रयोग करणं किंवा त्याला त्याला संपवणं म्हणजे कोणाची काय दुश्मनी, कोणाचं काय त्याने वाईट केलं वगैरे वगैरे असे प्रश्न समोर यायला लागले होते. आता या सगळ्या गोष्टीमध्ये चौदा पंधरा दिवसाचा काळ गेलेला आहे आणि मृत्यूनंतर पंधरा दिवसांनी म्हणजेच अठ्ठावीस जानेवारीच्या आसपास त्या मुलाच्या मृत्यूवरून पती आणि पत्नी म्हणजे विजय आणि कीर्ती या दोघांच्यामध्ये वाद सुरू झाला होता, भांडण सुरू झालेलं होतं. आणि यांचं भांडण जे आहे पती पत्नींचं ते म्हणजे आईवडिलांचं त्याच्या ते भांडण इतकं टोकाला गेलं आणि रागाच्या ओघामध्ये वडील विजय यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की विशालची हत्या त्यांनीच केलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं नकळत ते बोलून गेले. आता हे ऐकल्यानंतर मात्र ती पत्नी जी आहे ती प्रचंड म्हणजे ती प्रेशरमध्ये आलेली आहे आणि मग तिनं नातेवाईकांना बरोबर ती घेऊन ती पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तिनं आपल्या पतीच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. आता तक्रार दाखल केल्यानंतर पुन्हा नव्यानं तपासाला सुरुवात होते आणि पोलिसांनी वडिलांना ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात केली. सुरुवातीला वडिलांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, त्याच्यानंतर मात्र आपल्या मुलाचा आपणच खून केलेला आहे आणि माझ्याकडून एक फार मोठी चूक झाली आणि मीच त्याची हत्या केली असं धक्कादायक खुलासा जो आहे तो वडिलांनी केलेला होता. म्हणजे मनसुन्न करणारं सत्य आता समोर आलेलं होतं. पण हा प्रकार नक्की कसा घडला होता? तर विजय, कीर्ती आणि त्यांचा मुलगा विशाल एकदम प्रेमळ कुटुंब आहे. मुलगा नववीमध्ये शिकतो आहे, शाळेमध्ये जातो आहे. पण या ठिकाणी शाळेमध्ये तो नेहमी खोड्या काढायचा, कुणाची कुणाची छेड काढायचा, कुणाला त्रास द्यायचा, सतत त्याच्या तक्रारी घरी येत होत्या. शिवाय मोबाईलवरती नको नको त्या गोष्टी तो बघायचा, अभ्यास करत नसायचा आणि त्याच्या या सगळ्या वागण्याला त्याचे वडील वैतागलेले होते, कंटाळलेले होते आणि वडील त्या मुलावरती रागवले.
तरीही तो सुधारला नाही. त्यानंतर त्याच्या खोड्या काढणं किंवा विचित्र वागणं जे आहे ते सुरळीतच होतं. म्हणजे वडी वडिलांनी वैतागलं, सांगितलं, हाणून मारून त्याला समजावलं तरीसुद्धा तो तसाच वागत होता. आता वडिलांना प्रश्न पडला की हा जर आत्ता असं वागतो आहे, म्हणजे वडील ह्या काळजीमध्ये होते की भविष्य काळामध्ये हा कसा वागेल, आणि या सगळ्या चिंतेमुळे, काळजीमुळे त्या वडिलांनी असा निर्णय घेतला ज्या निर्णयानं बाप आणि मुलाच्या नात्याला काळीमा लावला होता. आणि तसाच निर्णय घेतला तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला दुपारच्या वेळी, म्हणजे वडील जे आहेत ते कामावरून घरी आले होते आणि त्यावेळेस घराच्या बाहेर त्यांचा मुलगा एकटाच खेळत होता. आता वडिलांनी आजूबाजूला बघितलं, म्हणजे वडिलांच्या डोक्यामध्ये हा सगळा प्लॅन चाललेला होता, ते संधी शोधत होते आणि मग कुणीच बघत नाही हे पाहून मग त्यांनी त्या मुलाला सांगितलं की चल आपण बाहेर फिरायला जाऊया. आणि त्यानंतर त्या मुलाला टू व्हीलरवरती बरोबर ती घेतलं आणि नंतर दुचाकीवरून शहरामधल्या तुळजापूर रस्त्यावरचा सर्व्हिस रोड जो आहे त्या बाजूला गेले आणि त्या ठिकाणी त्या मुलाला एक कोल्ड्रिंक प्यायला दिलं, थम्सअप प्यायला दिलं आणि त्याच्यामध्ये अगोदरच यांनी विषारी पावडर मिसळलेली होती. आता काही माध्यमातून याचं नावसुद्धा समोर आलेलं आहे, पण आपण या ठिकाणी ते नाव सांगू शकत नाही. पण त्याला ते विषारी औषध टाकलेलं कोल्ड्रिंक प्यायला दिलं आणि त्याच्यानंतर त्या मुलाला चक्कर यायला लागली. आता इकडे अंधार पडत चाललेला होता आणि वडिलांनी मुलाला नाल्याच्या जवळ सोडलं आणि वडील निघून आले. आता ती विषारी पावडर होती आणि त्याच्यामुळे मग त्या मुलाचा तिथं तडफडून मृत्यू झालेला आहे. आता हे कृत्य त्या वडिलांनी अत्यंत शांत डोक्यानं केलं आणि ते घरी परतलेले होते. आता पोटच्या मुलाला ठार केल्यानंतर काहीच घडलं नाही अशा पद्धतीनं त्या आविर्भावामध्ये ते वावरत होते आणि मग घरी आले तर बघितलं की मुलगा गायब झालेला आहे. त्याच्यानंतर मग त्यांनी त्या शोधण्याचा कांगावा केला. त्यानंतर मग पोलिसात तक्रार दाखल केली आणि नंतर काही तासांनी तो मृतदेह सापडलेला होता आणि पंधरा दिवसांनी वडिलांच्याचकडून ही गोष्ट बाहेर आलेली होती आणि नंतर हे सगळं प्रकरण आणि हे सगळं प्रकार बाहेर आला आणि ते सगळं बिंग फुटलेलं होतं. आता पोलिसांनी मग आजूबाजूच्या ज्या C C T V footage आहेत तर ते C C T V footage तपासले. त्याच्यामध्ये देखील वडिलांबरोबर ती मुलगा जाताना दिसत होता आणि त्याच्यानंतर सगळा घटनाक्रम जो आहे तो समोर आला, उघडकीला हे सगळं प्रकरण आलं होतं. आणि पत्नी फिर्यादी पतीवरती भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन याप्रमाणे गुन्हा नोंदवलेला आहे. आता जी माहिती आत्तापर्यंत समोर आली आहे ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे, पण तपास चालला आहे त्याच्यामुळे कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? जर समजा मुलं चुकीची वागत असतील तर त्याच्यामध्ये एकतर घरच्या लोकांचा, समाजाचा आणि मित्रांचा याच्यापैकी कुणाचा ना कुणाचा तरी प्रभाव असतो. कारण तसा कुणाचा तरी प्रभाव असल्याशिवाय माणूस तसं वागू शकत नाही. आणि याच्यामुळे आईवडिलांनी आपल्या मुलाचे मित्र कोण आहेत, आजूबाजूचा परिसर कसा आहे, मोबाईलवरती तो काय पाहतो आहे, त्याच्या सवयी कशा आहेत, या सगळ्यांवरती कंट्रोल केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मुलांना पहिल्यापासूनच चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवलं पाहिजे आणि सुरुवात लहानपणापासूनच चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवायचं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना शेड्यूल बनवायचं आणि अत्यंत प्रेमानं ते फॉलो करायला लावायचं. उदाहरणार्थ सकाळी लवकर उठायचं, त्याच्यानंतर मग व्यायाम करणं, त्यानंतर मग आंघोळ करणं, अभ्यास करणं, देवपूजा करणं किंवा क्लासला जाणं, शाळेमध्ये जाणं, त्यानंतर खेळ आहे, त्यानंतर एनी ॲक्टिव्हिटीज आहेत. तर या सगळ्यांचा विचार करून त्या पद्धतीनं त्या मुलाला एक वेळापत्रक बनवून द्यायचं आणि त्या पद्धतीने त्या मुलाकडून ते करून घ्यायचं. आणि अत्यंत प्रेमानं जर केलं तर त्या मुलाला चुकीच्या गोष्टींपर्यंत तो पोहोचणार नाही, त्याच्यापर्यंत चुकीच्या गोष्टी येणार नाहीत आणि तो चुकीचं वागणार नाही. आता मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगितलं, पण अशा घटना घडू नयेत, कारण ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. लहान मुलाला म्हणजे कसं असतं की वाल्याचा वाल्मिकी होतो, म्हणजे जर लहान मुलगा काही चुकीचं वागत असेल तर त्याला जर आपण त्याच्या पद्धतीनं समजावलं, त्याच्या पद्धतीनं सांगितलं तर तो बदलू शकतो. पण मुलगा बदलू शकतो, पण गेलेला जीव परत येऊ शकत नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात जर काही कल्पना असतील, तुमच्या डोक्यात जर काही विचार असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.